चांदवड व दिंडोरी तालुक्याच्या सीमारेषेवर शिंदवड या ठिकाणी असणाऱ्या खंडेराव महाराजांचं मल्हारी मार्तंड देवस्थान रतनगड दिवसेंदिवस प्रसिद्ध होत आहे. चारही बाजूंना असलेली भव्य शेती आणि मध्यभागी असलेलं डोंगरावर मल्हारींचं देवस्थान भक्तांना विशेष आकर्षित करत आहे. गावकऱ्यांच्या आणि काही देणगीदारांच्या मदतीनं या देवस्थानाचा जीर्णोद्धार करण्यात आला असून भक्तांना येण्या जाण्यासाठी उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. याचबरोबर दरवर्षी चैत्र पौर्णिमेला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. यानिमित्त भाविकांसाठी या ठिकाणी सुविधा उपलब्ध करण्यात आल्यात. याचबरोबर चंपाषष्ठीला देखील या ठिकाणी मोठी भाविकांची गर्दी होत असते. तर दर रविवारी देखील मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी नतमस्तक होतात. चारही बाजूंना असलेला सुंदर निसर्ग प्रामुख्यानं येणाऱ्या भक्तांना आकर्षित करतो. एकूण 87 एकरमध्ये या देवस्थानाचं क्षेत्र आहे. चंदनपुरीकडे जाताना खंडेराव महाराज यांचा शिंदवड येथील रतनगड या ठिकाणी मुक्काम झाला असल्याची आख्यायिका आहे. दरम्यान त्यावेळच्या काळात दळणवळणाची जास्त सुविधा नसल्यानं जेजुरीला जाणं अनेकांना शक्य नव्हतं. यामुळे रतनगड या ठिकाणी भक्त खंडेराव महाराज यांचं दर्शन घेत. नुकतंच या ठिकाणी मल्हारी मार्तंड देवस्थान ट्रस्टची स्थापना करण्यात आली आहे. तर त्यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी अनेक कामं केली जात आहेत. भविष्यात देखील अनेक मोठी कामं या ठिकाणी होणार असून मल्हारी मार्तंड यांच्या देवस्थानाविषयी सेवेकरी प्रकाश पवार यांनी NH3 डिजिटलला या संदर्भात विशेष माहिती दिली आहे.
मल्हारी मार्तंड देवस्थान रत्नगड शिंदवड दिंडोरी तालुक्यात येतं आणि दिंडोरी आणि साईडला चांदवड आणि एक मुखेड असतं, म्हणजे 3 तालुक्याच्या बाउंड्रीवर देवस्थान आलेलं आहे. आणि याचं एकूण क्षेत्र 87 एकर आहे आणि आता काही क्षेत्र शेतीसाठी दिलं जातं, त्याचे उत्पन्न वर्षाला 2-1 लाख रुपये मिळते. आणि इडली एक अशी आहे, खंडेराव महाराज पूर्वी इकडून चंदनपूरला बाणाईकडे जाताना ना मुक्काम झालेला आहे. त्यावेळेस महाराज इडल्या वस्ती आणि लोकांना ते बोलले का तुम्हाला एवढं जेजूरला यायला त्यावेळेसच साधन दळणवळण सुविधा कमी असल्यामुळे ना ते बोलले की तुम्ही इडच दर्शन तुम्हाला, त्यामुळे इडले लोक आहे ना तिकडे जाती नाही दर्शनाला, म्हणजे इडच दर्शन घेतात. म्हणजे थोडक्यात खंडेराव सळी काही एकच आहे, पण जे पूर्वीपासून म्हटलं गेलं आहे ना तुम्हाला दर्शन इडं असल्यामुळे इडले लोक आहे ना जेजूरला जाती नाही. आणि पूर्वी असं म्हटलेलं आहे का कोणी गेलं त्याचं लंगडं किंवा आंधळं असं झालेलं आहे. आणि योगायोगाने त्या घटना झालेल्या आहेत. देव काही कोणाला आंधळ आणि काही लंगडं पांगडं करीत नाही. आणि चैत्र पौर्णिमेला इकडे मोठी यात्रा भरते, 1 ते 1.5 लाखपेक्षा जास्त लोक येतात. आणि आता चंपाषष्ठी झाली त्यावेळेस 20-25 हजार लोक येऊन गेलेले. आणि दर रविवारी लोकांचे नवस असतात, पारणं वगैरे करतात आणि भरपूर कार्यक्रम पण होतात इकडं. आता लॉन्च पण झालेलं आहे, तर अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात आणि होतात. सामाजिक, धार्मिक, राजकीय सर्व क्षेत्रातले कार्यक्रम होतात. आणि इकडे मतदारसंघ झिरवाळ साहेबाचा असल्यामुळे झिरवाळ साहेब पण नेहमी भेट देतात आणि इतर सामाजिक घटक, राजकीय घटक सर्व क्षेत्रातले लोक येऊन इकडे भेट देतात आणि मोठ्या प्रमाणात लोकांचं येवजाव असतो रोज.
याचं हे बांधकाम कधी झालं आहे नवीन?
नवीन बांधकाम 2010मध्ये झालेले आहे आणि आता हे पायऱ्यांचं काम हे 4 ते 5 वर्ष झालेले लोकवर्गणीतून प्रत्येक भाविकांनी 5,000 100 अशी वर्गणी देऊन सहकारी मदत केलेली आहे. आणि वर्ष झाले ट्रस्ट बनून. त्याच्यापूर्वी ग्रामपंचायत शिंदवडनं 15 लोकांची टीम बनवली होती. त्यांनी प्रत्येकाने वेळ देऊन आणि बऱ्यापैकी काम केलं, सहकार्य केलं.
साधारणतः ह्या परिसरात 2012पासून आम्ही गावातील सर्व युवा वर्ग, तरुण मित्रमंडळ या सर्वांच्या माध्यमातून रत्नगडाचा एक भौगोलिक विकास करण्याचं ध्येय साधलं होतं. तर 2012ची आमची स्टार्ट आहे. तर आतापर्यंत हे सर्व काही लोकवर्गणीतून इथला जो परिसर आहे तो आम्ही उदयास आणला आहे. तर आता मागे 1.5 वर्षापूर्वी इथं ट्रस्टची स्थापना झालेली. साधारणतः आता इथून ट्रस्टचं पुढचं विकास हा आम्हाला बहुवर्ग करून आणि इकडं काय आणखीन जास्तीत जास्त निधी आणून खर्च इथला काय जो विकास आहे भरभराटी करणे. आणि काय आता? थांबा.
भाविकांना सुखसुविधा पुरवणे, महिलांसाठी खास म्हणजे आमचं एक ध्येय आहे की कोणत्याही महिला इथं कोणत्याही आपत्कृत्य होऊ नये महिलेबरोबर, अशी आमची एक इच्छा आहे. बाकी काय नाही, सर्व ग्रामस्थ परिसरातील भाविक यांच्यामुळं जे उदयास येतं आहे रत्नगड आणि यापुढेही भरभराट होईल सर्वांच्या सहकार्याने, अशी आम्हाला अपेक्षा आहे.
Baswant NH 3 Digital, Shindwad.